सो जय शिवराय मित्रांनो, मी सांगणार ते एकदा स्वागत करतो आपल्या सांगणार ते ब्लॉग्सला आणि परत एकदा घेऊन येतो तुमच्यासाठी एक नवीनशी व्हिडिओ. सो आता तुम्हाला माहिती असेल तर आपल्या गणपतीचा दिवस तिसरा आहे आणि मी दुसरा दिवसाचा एवढं काय शूट केलं नाही, कारण एवढं काही हे नव्हतं. बट आज मी आलं काय ते शूट करावं, कारण तुम्हाला तुम्हाला पण दाखवायला पाहिजे आपला तिसरा दिवस कसा चालला आहे. सो हा रँडम व्हिडिओ आहे, म्हणजे जे होईल दिवस दिवसभरात ते सगळं मी दाखवणार आहे. सो चला मग आता डायरेक्टली भेटूया आपल्या गणपती बाप्पाला आणि मग सुरुवात करूया आपण आपल्या आजच्या दिवसाला, म्हणजे आजच्या ब्लॉगला. चला मग चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या भावाला म्हणजे मलाच सपोर्ट करा. चला, सो आपल्या बाप्पाला सकाळ सकाळी मस्त की पूजा करून करूया दुसऱ्या तिसऱ्या दिवसाची सुरुवात. आज नैवेद्याला काय बनवते मम्मी? काय बनवतो नैवेद्याला?
करंजी.
करंजी बनवतो गरम गरम.
हम्म.
ये ए, रोज एक एक फराळ, आणि आम्हाला आम्ही असताना नाही दिसते बनवून.
हा, माझा बाप्पा वर्षातून एकदा येते.
असं आहे काय? दीदीला बघा भुका लागला आणि दीदी बघा काय खाते बघ, वेफर. अरे बस झालं दीदी, त्याच्यात मावाची नाही तरी भरत किती ना.
कारण मला माहिती आहे त्याच्यातून तू पण घेणार आहेस.
असं आहे काय? मग आता विषयच नाही. आणि करंजा बनवून आणल्या. ये मम्मी करंजा बनवल्यास. आता घेतो तुझ्या आरती करायला. चला भेटू आरती नंतर. सो आज रात्रीला काय बघूया खायला मम्मी काय बनवते. शेवपुरी आज रात्री,
हम्म.
शेवपुरी आहे आज, शेवपुरी.
देवाला शेवपुरी बनवणार.
मम्मी तर तलताना. आज बघा शेवपुरी बनवतो मी रात्री, रातच्या जागरणाला.
हम्म.
रजनी हात मत लाग.
एवढ्याशा पुरतील मम्मी?
पुरते.
नाही पुराचा. जर कोण आला तर काय करशील?
बनवीन लगेच.
कसं दिसतं मित्रांनो सकाळच्या शर्टामध्ये कसा दिसतो नक्की कमेंट करून सांगा. आणि आता चेंज केला कारण गरम लय होतंय म्हणून चेंज केला. टी शर्ट बेस्ट, बरोबर ना मम्मी?
चार्जेस वाजले आता किती.
काय बोललीस काय तू काले?
आमचं एक
आता संध्याकाळ झालेली आणि आता आपल्याला आरतीमध्ये आलेली आहे तर म्हणजे अमिषा म्हात्रे, माझी बहीण, काकाशी पोरगी.
ब्लॉग नको बनवू.
काल दिसते ना इथं मग.
दिसतंय.
या गाण्यासाठी कुमार सिद्धेश हनुमान म्हात्रे याचकडून
मार का.
तीन फुलांच्या बागा.
घड्याला तीन घड्याला.
तीन फुलांच्या बागा.
नाईस. तर मी आमच्या भजनातील गोड आवाज हबब शिरोमणी ऋषिकेश पाटील बुवा यांना
ये बोला. Give me my money.
ए ऐका.
संचित मधुकर गाव आणि हर्षल विश्वास, त्याच्यावर विश्वास आहे आणि विनर is winner is.
प्रभु श्री सिया रामचंद्र की हरे हरे अम्बा.
पवन पुत्र हनुमान की
गोपाल कृष्ण महाराज की.
जय.
आणि कालच झालेल्या कालच झालेल्या केरळ येथे रेल्वे अपघात झाला, त्या अपघातासाठी शिवकुमार शिवम नामदेव पाटील यांनी स्वतःच्या चार द्राक्षांच्या आणि दोन डाळिंबांच्या बागा विकून मदतीसाठी तब्बल चौतीस कोटींची मदत केलेली आहे.
करा कष्ट न व्हा नष्ट.
आलो पकड.
याला दाखव, याला दाखव.
थांब थांब, नीट दाखव.
हाय हाय हाय, यो आहे ना, यो थंबनेल ठेव.
फना फना बोंबलशील फना फना.
भोलेनाथ की हर हर बम बम गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की खुश ताई की खावा पिवाची गोपाळकृष्ण महाराज की साई बाबा की
बोल तू बोल. तर मित्रांनो, लाईक करा, शेअर करा आणि.
सबस्क्राईब.